जी भाषा आहे ना, भाषा शैली, त्याच्यामध्ये बघा ना गुरमी की ना भूतो ना भविष्य अशी लोक मी जमा केली. अरे तुझी काहीच नाही. अण्णा हजारेला देशातनं सपोर्ट मिळाला होता, देशातनं, तरीही त्या माणसाने मातीशी जोडलेली नाळ तोडली नाही. अण्णा हजारेंनी ज्या वेळेला आंदोलन चालू केलं ना, त्यांना देशातून सपोर्ट मिळाला होता, अख्ख्या देशातनं, फक्त महाराष्ट्र नाही. तुझ्या मागं फक्त महाराष्ट्र उभा आहे, ते पण आता अगदी बोटावर मोजण्या इतकी लोक, ते पण कोण? मुसलमान आणि महाविकास आघाडीची लोक. तुझ्या माग कट्टर हिंदुत्ववादी नाही आहेत, मराठे सुद्धा नाही आहेत, कारण त्यांच्या लक्षात आलेलं आहे आमचा धर्म गहाण ठेवून या माणसाने जे काही याची लढाई चालू केली ना, त्याच्यासाठी आमचा धर्म गहाण ठेवला यांनी, आणि आता आम्ही ते होऊ देणार नाही. हे समाजाच्या एकंदरीत लक्षात आलेलं आहे, म्हणून समाजाने याला पाठ फिरवलेली आहे. म्हणजे माझ्या कार्यात जनजागृती झाली, हे मला जी लोक मला ट्रोल करत होती ना, ती लोक सांगतात की ताई मी ट्रोलर होतो तुमचा, मी ट्रोल करायचो तुम्हाला एकेकाळी, मी खरंच खूप गलिच्छ बोललेलो आहे तुम्हाला, पण आज मला कळतंय की नाही, तुम्ही जे बोलत होता ना ते अगदी 1001% खरं आहे. ज्या म्हणजे एकेकाळी असं होतं ना की मला त्रास देण्यासाठी, मला धमक्या देण्यासाठी कॉल येत होते. आजची परिस्थिती अशी आहे की मला कॉल येत आहेत, परंतु ते मला माझं समर्थन करण्यासाठी, माझं कौतुक करण्यासाठी की तुम्हाला मानलंच पाहिजे. आम्ही म्हणजे अक्षरशः आमची अजूनही हिंमत होत नाहीये त्याच्या विरोधात मध्ये कमेंट टाकण्याची सुद्धा, कारण त्याची माणसं फार घाण गलिच्छ बोलतात होता, या आई बहिणीहून बोलतायत, आया बहिणीहून बोलतायत, जे सहन होण्यापलीकडचं आहे, नाही सहन होते. मूर्ख माणसं आहेत ती, आणि कुठेतरी आम्ही त्यांच्या नादाला लागून आम्हीही तसंच झालो होतो एकेकाळी, आम्ही सुद्धा आया बहिणींना शिव्या द्यायला लागलो होतो. परंतु आम्हाला आत्ता मात्र कळले की नाही, मराठे असं करूच शकत नाही, छत्रपतींचे मावळे असे करूच शकत नाही, छत्रपतींच्या विचारांची माणसं असं कधीच वागू शकत नाही. छत्रपतींच्या मावळ्यांनी आणि छत्रपतींनी नेहमी महिलांचा आदरच केलाय, सन्मानच केलाय, त्यांचा कधीच अनादर केला नाही. ओनली 90 किंग, अगदी खरं बोलताय तुम्ही. आणि म्हणजे फार फार हा माणूस आहे ना, तुम्हाला सांगते, फक्त विधानसभेची निवडणूक होऊ द्या हो, मजा येणार आहे, खूप मजा येणार आहे. विधानसभेची निवडणूक उद्या तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल की हा नाही, हा पोपटासारखा बोलला ना, याला उभं कुणी केलं, याला काय काय, म्हणजे सगळं सगळं अगदी. कारण काय माहिती की यांनी कितीही आकांत तांडव करू दे, समाज यांनी सांगितलेल्या बघा, हा माणसं उभं करत नाही, केले तरी अपक्ष करणारे, जे महाविकास आघाडीच्या संमताने उभा करणारे की बाबा तुम्ही या ठिकाणी आम्हाला मदत करा, आम्ही जो म्हणजे मी जो माणूस देणार, म्हणजे एकंदरीत काय तो महाविकास आघाडीचाच माणूस असणार आहे, परंतु फक्त नाव जरांगेचं असणार आहे त्या माणसाला की नाही मी हा अपक्ष जरा केलं तर, अंदाज सांगते मी, अंदाज तुम्हाला जर झालं तर असं होणार की बाबा हा माणूस, हा एखाद्या माणसाचं नाव सुचवेल, जर समाजाने विरोध केला तर.
समाजाने जर विरोध केला की नाही आपल्याला आपली माणसं उभीच करायची नाही, काय आता आम्ही ऐकणार नाही तुमचं, तर हा व्यक्ती काय करेल माहिती का? हा व्यक्ती माणसं उभी करेल अपक्ष म्हणून आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीकडनं असं घेईल की बाबा या ठिकाणी तुम्ही माणसं उभी करू नका, आम्हाला मदत करा. आणि तिथे अशी घोषणा करेल की महाविकास आघाडीने आपल्याला मदत केलेली आहे, महाविकास आघाडीने त्यांची माणसं उभी केली नाही, त्या ठिकाणी आपला माणूस उभा आहे आणि त्या आपल्या माणसाला महाविकास आघाडी मदत करते, याचा अर्थ आपणही त्यांच्या माणसाला मदत करायची. म्हणजे काय, कदाचित त्यांचा माणूस निवडून आलाच तर तो महाविकास आघाडीमध्येच जाणार आहे. अपक्ष म्हणून फक्त त्याला उभं करायचं लढताना, जर समजा असं झालंच तर, उभं करायचं ठरलंच तर, नाही तर हा 99.99% महाविकास आघाडीचेच माणसं उभे करणार आणि त्याच लोकांना आपल्याला मदत करायची आहे, त्याच लोकांना आपल्याला निवडून द्यायचं आहे, कारण ते आपल्याला आरक्षण देऊ शकतात. असं हा एक नाटक करू शकतो. सो हे तर हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे, समाजाच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं याचं आता नाही शिजणार याची डाळ कुठं. आणि याचं बऱ्यापैकी मला असं वाटतं पितळ उघडं पडलेलं आहे. त्याच्यामुळं आता याला ते पोटात दुखणं, कमरेला पट्टा लावणं, काय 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 बरं बोलायला लागला की असा बोलतो बाई बाई बाई. आणि हॉस्पिटलमध्ये गेला होता डायरेक्ट, आणि असं बारीक बघते ते कोण कोण आले, मीडिया आहे का बरं. हा हॉस्पिटलमध्ये त्या दिवशी सुद्धा हा कुठं बेडवर झोपलेला त्या याच्यात साताऱ्यामध्ये, रॅलीतनं त्याला काय चक्कर आली, निघून गेला, सभेला माणसं नव्हती म्हणून. आणि तिथं सुद्धा मीडियावाल्यांना बाईट देतो हा. देवा म्हंटल काय करावं, इतकं वेड असावं का? त्याला माहितीये हा चान्स आहे, परत नाही, हाच चान्स आहे. त्याच्या भाषातमध्ये त्याची जी अगदी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातनं प्रत्येक तालुक्यातनं मला फोन येत आहेत आणि अगदी अपडेट देतात. आज सुद्धा नाशिकमधनं मला 100 फोन असतील की काय घडलंय ताई, काय झालंय, कशा पद्धतीमध्ये काय इथे पण कसं नियोजन लावलं. अगदी अगदी तुतारीचाच प्रवक्ता आहे तो. तो मशाल आणि तुतार ह्या दोन, बाकी त्याला काँग्रेसचं पण एवढं काही घेणं देणं नाहीये, फक्त ते महायुतीत आहे त्यामुळे ते काहीतरी काँग्रेसवाल्यांना थोडंफार हे करत असेल, नाहीतर काँग्रेसचंही त्याला काही घेणं देणं नाही. सो तो तुतारीचा माणूस आहे, तो मशालीचा माणूस आहे, हे समाजाच्या लक्षात आलेला आहे. आणि आता समाजाने ओळखलेलं आहे की याचा हेतू काय आहे तो. त्यामुळं उरले सुरले जे काय असतील थोडेफार अगदी साधे भोळे माणसं माझी, तेही समजून घेतीलच. तोपर्यंत माझा लढा तर काय मी बंद करणार. मी दररोज बघा, जोपर्यंत सांगते काय मी त्याला अटक होत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही, तोपर्यंत मी त्याचं पितळ उघडं करतच राहणार. जी जी मला माहिती मिळते ती ती काय होतं माहिती का, सर्वसामान्य समाजापर्यंत ती माहिती पोचत नाही आणि याची लोक तर ती बाहेर काढणारच नाही ना. म्हणून माझं ते कर्तव्य आहे माझ्या समाजाला वाचवण्यासाठी, माझ्या समाजाला जगवण्यासाठी मला त्याची जे काय आहे ना खोटं रूप ते समाजाला, प्राचू एकदा याला घे रे बाबड्या, समाजाला दाखवणं फार गरजेचं आहे आणि मी ते दाखवते. त्यांनी त्या हिरकणीची चोळी बांगडी देऊन तिचा सत्कारच केलाय, का तर ती लेकरासाठी गड चढून उतरून खाली आली होती. त्यांनी त्या रायबागांचा सत्कारच सन्मानच केलाय, तिला चोळी बांगडीच दिली आहे, का तर ती महिला असून सुद्धा त्यांच्या विरोधात लढत होती की मी माघार घेणार नाही. ज्या वेळेला त्या रायबागनला त्यांच्या मावळ्यांनी कैद करून आणलं त्यावेळेला छत्रपतींनी सांगितलं की अरे ती तिच्या राष्ट्रासाठी लढत होती, तिचं राष्ट्र वाचावं म्हणून ती लढत होती, तिच्यावर राग व्यक्त करायचा नाही. त्यामुळं तिला मुक्त करण्यात आलं आणि तिची चोळी बांगडी देऊन तिची ओटी भरण्यात आली. काही भाग सुद्धा, काही प्रभाग सुद्धा छत्रपतींनी तिला दिला होता की तिलाही जगायचं आहे, तिच्या लेकरालाही तिला जगवायचं आहे, शेवटी तीही राजघराण्यातली आहे. तर आपल्याला तिला असं म्हणजे सोडून देऊन म्हणजे असंच नाही वाऱ्यावर सोडलं, तर तिला काही प्रभाग सुद्धा दिला होता. तर छत्रपतींचे मावळे असे आहेत, छत्रपतींचे मावळे कधीच स्त्रियांना चुकीचं बोलत नव्हते, कधीच. अगदी रायबागन हे तिला किताब मिळालेला होता मुघलांकडनं, तीही हिंदूच होती, परंतु मुघलांच्या जरी स्त्रिया असतील ना तरी सुद्धा छत्रपतींच्या काळात मध्ये त्याही सुरक्षितच होत्या, त्या सुद्धा सुरक्षितच होत्या, एवढं लक्षात ठेवा छत्रपतींच्या काळात मध्ये. त्यामुळे फार खंत वाटते, फार वाईट वाटते की अरे इतके वाईट का रे तुम्ही लोक.